अमरावती शहरात वाहतुकीचा कोंडमारा निर्माण झाला आहे रेल्वे स्टेशन ते राजकमल चौकाला जोडणारा ऐतिहासिक रेल्वे ओव्हरब्रिज बंद झाल्याने ही परिस्थिती उद्भवली आहे यावर तातडीने उपाययोजना करण्यासाठी आमदार सुलभा खोडके आमदार संजय खोडके यांनी पुढाकार घेतला असून तीन पर्यायी मार्ग सुचवले आहेत जिल्हा प्रशासन मनपा पोलीस विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागासह सा हो, मोठी मोहीम पाहणी राबवण्यात आली आहे अमरावती शहराच्या मुख्य बाजारपेठेला जोडणारा रेल्वे स्टेशन ते राजकमल चौकापर्यंतचा रेल्वे ओव्हरब्रिज धक्कादायक ठरल्याने तो चोवीस ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून वाहतुकीकरिता बंद करण्यात आलाय स्ट्रक्चर ऑडिट अहवालानुसार पुलाची आणि स्टील घटकांची क्षमता लक्षणीय प्रमाणात कमी झाली असून हा पूल वाहतुकीकरिता पूर्णतः असुरक्षित असल्याचे स्पष्ट झालेत या बंदीमुळे गेल्या चार दिवसांपासून शहरात मोठा वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला आहे त्यावर तातडीने उपाय शोधण्यासाठी आमदार सुलभा खोडके आणि आमदार संजय खोडके यांनी जिल्हा प्रशासन महापालिका वाहतूक विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी दौरा केला यावेळी तीन पर्यायी मार्गांचा प्रस्ताव ठेवण्यात आलाय पहिला म्हणजे नेहरू मैदानातून पर्यायी रस्ता तयार करून रायली प्लॉट जयस्तम चौकाच्या वाहनांना सुविधा दुसरा पर्याय रेल्वे स्टेशन चौकातून बेलपुरा मार्गे राजापेठ कडे वाहतूक सोयीस्कर तर तिसरा पर्याय म्हणजे जिल्हा ग्रंथालय शेजारील अप्रोश रस्त्याचा वापर करून काँग्रेस नगर रुक्मिणीनगर व हमालपुरा दिशेने नियंत्रित करणे आज आम्ही हा पाहणी दौरा केला या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडम यासोबत ची डब्ल्यूडी आणि सर्व अधिकारी पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी आणि यासोबत हे सगळं मार्ग काढून यातून जे काही रस्ते आहेत त्याला कशा आपल्याला कारण आपण बघतो रेल्वे स्टेशनकडून कडून येताना जो रस्ता आहे ब्रिजवर अमालपुरातून उतरलं रेल्वे स्टेशनवर उतरलं जर राजापेठ जायचं असतं तर बेला बेला बेलपूर आहे तिथून तो रस्ता जर व्यवस्थित केला तर तो, तो आपण एकदम डायरेक्ट राजापेठला जाऊ शकतो दुसरा रस्ता आहे की एस टी स्टँडचा रस्ता जो आहे रुक्मिणीनगरमध्ये येतो तिथे ट्रॅफिक नाही व्हावं म्हणून त्याच्या पुढे जो रस्ता आहे त्या याला लागून म्हणजे लायब्ररी हमलपुरातून जाणार तो छोटी गल्ली आहे खूप जुनी गल्ली आहे तर त्याला जर रस्ता आपण तिथे एक लाखची जमिनीची एक लाखची जमीन घेऊ त्या ठिकाणी आपण जो तो रस्ता घेतला त्या कलेक्टर साहेबकडे ती भाग नारायण आणि तो रस्ता जर घेतला तर आपण जाणारा राज जयस्तंभकडे असेल इतवारा बाजारकडे असतो तर एस टी सुद्धा गर्दी कमी होईल आणि या रस्त्यावर लोक डायरेक्ट त्या ठिकाणी जातील किंवा त्या ठिकाणी असणारं जयस्तंभ राजकमल म्हणजे सगळ्या रस्त्याकडे ते जाऊ शकतो आणि तिसरा महत्त्वाचा रस्ता जो आपण म्हटलं आहे की त्या नेहरू मैदानाचा तर त्या ठिकाणी असणारं त्या नेहरू मैदान तसंच पडलं आहे तिथून येणं जाणं लोक करतात आता ब्रिजवरून येताना लोकांना या ठिकाणी येताना राजकमल कॉलेज कोर्ट किंवा अनेक ऑफिस आपल्या या साईडला असल्यामुळे या भागातले येणार ना त्यांना जर आपण तिथून टू व्हीलर असेल त्या काही ॲटो असेल किंवा सायकल असेल तर मोठ्या गाड्या हे ब्रिजवरून जातील आणि छोटे जे आहे दे ते राजकमरवरून आले की डायरेक्ट ते आपलं त्या रस्त्याने साम्रायच्या तिथून डायरेक्ट त्या जास्त जास्त तिकडे जाऊ शकते असे तीन पर्याय आज आपल्यासमोर दिसतात ह्या तिन्ही पर्यावर आपण या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे कारण या ब्रिजला भीड तर दोन वर्ष लागणार आहे सेंट्रल गव्हर्नमेंट रेल्वेचा विषय आणि सेंट्रलचा विषय महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा या ठिकाणी प्रस्ताव तयार करायचा आहे म्हणून महाराष्ट्र शासनाकांनी सेंट्रल गव्हर्मेंटकडून आपल्या दोन्हीकडनं कसं आपल्याला या ठिकाणी हा ब्रिज लवकरात लवकर कसा करते यासाठी आमचे प्रयत्न <सथ> अर्थानं ऑडिट व्हायला पाहिजे होतं जे रेल्वेचं काम होतं आपला ब्रिज चांगलेला आहे महाराष्ट्र शासनाचा पण रेल्वेनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे दोन वर्षाच्या आधी हा विषय काढला होता की हा ब्रिज आहे याचा आपण तपासणी कारण कारण घर जुनं आहे कारण नवीन नवीन ब्रिज जे ठिकाणी होत आहे मग हा ब्रिज आपला इतका जुना असताना त्यावेळेस मी डब्ल्यूडीसी अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्यावेळेस त्यांनी पाहणी केली त्यावेळेस त्यासाठी आपलं काही नाही आहे व्यवस्थित ब्रिज आहे परंतु दोन वर्षात एकदम इमर्जन्सीमध्ये रेल्वे रेल्वेवाल्यांची मान्यच करायला पाहिजे रेल्वेवाले त्यांनी त्यांचं दरवर्षीच ऑडिट व्हायला पाहिजे स्ट्रक्चर ऑडिट व्हायला पाहिजे ते त्यांनी न केल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला हा जनतेला भोगावा लागतो रेल्वे स्टेशन रेल्वे डिपार्टमेंटची मार्क उठू चुकी आहे आम्ही आता प्रश्न विचारणार आहे आणि आमच्या जनतेला मिळायला मिळायला पाहिजे आमदार सुलभा खोडके आणि संजय खोडके यांनी या, या पर्यायी मार्गावर सुरक्षितता स्ट्रीट लाईट तात्पुरता रस्ता व पार्किंग सुविधा निर्माण करण्याची सूचना केली आहे मनपा आयुक्त शर्मा चांडक यांनी यावर सकारात्मक भूमिका दर्शविली आणि तातडीने अंमलबजावणी करण्याचा विश्वास दिला यादर मैं या दरम्यान नवीन रेल्वे उड्डाण पूल उभारण्याकरिता केंद्र व राज्य शासनाकडून निधी उपलब्ध करून घेण्यासाठी पाठपुरवठा सुरू असल्याचे विधान परिषद सदस्य संजय खोडके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले मात्र याकरिता दीड ते दोन वर्षाचा अवधी लागणार असल्याने पर्यायी व्यवस्था हा सध्या एकमेव पर्याय असल्याचे त्यांनी नमूद हा ब्रिज अचानक बंद झाल्याची तक्रार आहे परंतु तो इतका खराब झालेला होता ज्याचे दोन तीन रिपोर्ट्स संबंधित एजन्सीने घेतले आणि जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याला इमिजिएट पहिल्यांदा आपल्याला माहीत आहे पहिल्या रिपोर्टमध्ये त्यांनी फक्त हेवी व्हीकल्स बंद केल्या परंतु नंतर सेकंड रिपोर्ट जो आला त्या सेकंड रिपोर्टनंतर त्याची हालत इतकी खराब होती की त्याला इमिजिएट बंद करणं गरजेचं होतं आणि ते फार काही सूचना न देता बंद करण्यात आलं त्याच्यामुळे त्या दिवशी मोठ्या प्रमाणात किऑक्स झाला अकरा ते चार पाच वाजेपर्यंत नंतर आज ट्राफिक सुरळीत आहे फार काही अडचण नाही आहे परंतु आता हा काही जरी ब्रिज करायचं म्हटलं सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या दोनच्या फंडिंग म्हणून हा ब्रिज करावा लागणार आहे आणि त्याच्यात समजा हा ब्रिज करायसाठी काही जरी म्हटलं तरी याला एक ते दीड वर्ष जाणार आहे तर त्या एक ते दीड वर्षामध्ये आपल्याला हा जो ट्राफिक आहे हा कंट्रोल कसा करता येईल त्यातला काय काय मार्ग आहे ते आज सर्व यंत्रजांना सोबत घेऊन आम्ही पाहणी केली त्याच्यात महानगरपालिकेच्या आयुक्त होत्या त्यानंतर आर डी सी साहेब होते त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी होते पोलीसचे अधिकारी होते महानगरपालिकेचे सर्व रस्ता आणि अतिक्रमणवाले लोक होते ह्या सर्वांनी पाहणी करून त्याला जे काही पर्याय आहे ते आम्ही त्याला सुचवलेले आहे एक तर पर्याय काँग्रेसनगरकडून आपलं या ब्रिजवर येत होतो मधात एक छोटासा रस्ता आहे तर ते जागा तिथं नजूलची जागा आहे ती ॲक्वायर करून तो रस्ता मोठा करणे म्हणजे आपला सायन्सवर समोरचा रुक्विंदनगरकडून येणारा रस्ता आहे त्या धर्तीचा तो रस्ता केला तर बरंचसं ट्रॅफिक आहे ट्रॅफिक इकडे येणारं जे होतं ते आपोआप डायव्हर्ट होईल सेकंड आपला बेलपुऱ्याला स्टेशनकडून जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला चांगलं वाईंडिंग आणि त्याला लाईटिंग वगैरे केलं ला तर तो एक रस्ता थोडासा चांगला होईल आणि बरेचसे लोक मग तो पर्याय निवडतील आज तो पर्याय रस्ता बरोबर नसल्यामुळं लोकं तो पर्याय निवडत नाही आहे आणि तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यात आला आहे की आपलं जे नेहरू ग्राउंड आहे तर सामरा कॉम्प्लेक्सपासून जयस्तमपासून आत्ता रेल आपल्या राजकमलकडे त्याला एक चांगला रस्ता करून तो रस्ता जर आपण राजकमलच्या तिथं जर काढला तर टू व्हीलर आहे ऑटो असतील किंवा पदचारी असतील त्यांच्यासाठी राजकमलला जाण्यासाठी किंवा तिकडे पुढे राजापेठला जाण्यासाठी तो एक मार्ग झाला हे जे आपल्या ग गर्दीचं ठिकाण आहे किंवा ज्याच्यामुळं आपल्याला असं वाटते की मोठ्या प्रमाणात पुढच्या काळामध्ये ट्राफिकची अडचण होईल तर ह्या सर्व अडचणी जोपर्यंत ब्रिज होत नाही तोपर्यंत ह्या सर्व अडचणी सुटतील या संदर्भात आता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडं सर्व यंत्रणेची बैठक घेऊन त्याच्यातले जे काही प्रश्न आहेत ते आजच आम्ही मार्गे काढू आणि पंधरा वीस दिवसात ते सर्वे मार्ग चालू होऊन त्यांना व्यवस्थित दिशादर्शी दिशदर्शी ठरतील की लोकांनी कुठून जायचं आणि आज जो लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की याच्यामुळे ट्रॅफिक फार मोठ्या प्रमाणात त्रास होईल तर प्रश्न आजच्या या मिटिंगमधून आम्ही रेल्वे ओव्हरब्रिज बंद झाल्याने निर्माण झालेली वाहतुकीची समस्या तातडीने सोडवण्याकरिता प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी एकत्रित येऊन प्रयत्न करताना दिसत आहेत येत्या काही दिवसात हे पर्यायी मार्ग सुरू झाल्यास शहरवासियांना दिलासा मिळू शकेल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे